का की नाशिक पाहिजे तर ठाणा आम्हाला द्या.
अशी कोणतीही भाजपकडून ऑफर आलेली नाही. नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेना लढवणार आहे, हे निश्चित झालेलं आहे. यावर कोणताही संभ्रम नाही. उमेदवाराची घोषणा कदाचित उद्या परवापर्यंत होईल. हा वेट यासाठी वेळ यासाठी लागतोय की ही पाचव्या टप्प्यातली जागा आहे आणि पाचव्या टप्प्यातलं मतदान हे वीस मेला आहे, म्हणून त्याच्यासाठी असलेला कालावधी पाहता उद्या किंवा परवापर्यंत ही जागा डिक्लेअर होणार.
उद्धव ठाकरेंना पुत्रप्रेम आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी चोरून मंत्रीपद घेतलं, उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं मुलाला मंत्री केलं. अडीच वर्षात दोनच तास मंत्रालयात आलेला मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिला निष्क्रिय मुख्यमंत्री, बावनकुळेंचंच म्हणणं आहे.
नाही, याच्याबद्दल तर शरद पवार साहेब पण बोललेत ना. त्यांनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकामध्ये सुद्धा त्यांनी हे सांगितलं की उद्धव ठाकरे साहेब हे मंत्रालयात केवळ दोन वेळा आलेले, त्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या पुस्तकात केलेला आहे. आणि मग ज्यांच्याबरोबर युती आहे त्यांनी जेव्हा तुमच्याबद्दलचं असं स्टेटमेंट केलं तर मग बावनकुळेंनी केलेलं स्टेटमेंट काही गैर नाही, ती सुद्धा वस्तुस्थिती आहे. मग असं अशी वस्तुस्थिती आपल्याला नाकारता सुद्धा येणार नाही.
जाणता राजा शरद पवार कृषीमंत्री असताना शेतकऱ्यांना वीज मिळत नव्हती, बी बियाणं मिळत नव्हतं. मोदींनी शेतकऱ्यांना मजबूत केलं. शरद पवारांचा इतिहास पाहिला तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर सर्वाधिक अन्याय झालाय, पुन्हा बावनकुळेचं.
शरद पवार साहेबांनी त्यांच्या खात्यामध्ये निश्चित काही बदल केले असेल किंवा शेतकऱ्याचं हितही जपलं असेल, परंतु ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने शेतकऱ्याचं भलं केलेलं नाही. त्याचा परिणाम जर जर पाहिला तर आज शेतकरी असेल किंवा इतर जो काही शरद पवारांना मानणारा वर्ग होता हा त्यांच्यापासून दूर झालेला आहे. ज्याला आम्ही जाणता राजा म्हणायचो, ज्यांना आम्ही सर्व क्षेत्रातला ज्ञानी म्हणायचो, त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. हा रागसुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्याचे आता परिणाम ज्या ज्या ठिकाणी आता शरद पवार साहेब जात आहेत त्या ठिकाणचे सभा जर तुम्ही जर पाहिल्या तर त्याला मिळणारा प्रतिसादावरून आपल्या लक्षात येईल.
देवेंद्र फडणवीसांनी ट्विटरवरून उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. बाळासाहेबांचे विचार त्यागले, त्यांचा आदर करू शकलो नाही. दररोज एक एक कपोलकल्पित कथानक तयार करून कुणाची दिशाभूल करत आहात? महाराष्ट्राचा विकास ही काही सलीम जावेदची स्क्रिप्ट नाही.
नाही, आता ही लोकसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये काय बोललं पाहिजे हे एकदा ठरवा ना. तुम्हाला घरगुती भांडण करायचंय का, नळावरचं भांडण करायचंय का, माझा नंबर पाहिला माझा नंबर पाहिला असं काही करायचंय का, देशाच्या हिताचं काही बोलायचंय, तुम्हाला विकासावर काही बोलायचंय का नाही बोलायचं, इतर देश आपल्या देशावर होणारा आक्रमण त्याच्यावर काही बोलणार आहात का? मोदी साहेबांनी जर ते सांगत असतील की होय आम्ही तीनशे सत्तर आता कलम रद्द केलेला आहे, आम्ही समान नागरिक कायदा लागू करतोय, आम्ही राम मंदिर बनवलंय, त्याच्यावर काही उत्तर तुमच्याकडे आहेत का? त्याच्यावर तुमचे काही प्रश्न आहेत का? हे प्रश्नाला बगल देऊन आता कौटुंबिक भांडण हे लोकसभेच्या तोंडावर तुम्ही करताय, याचा अर्थ असा होतोय की तुम्हाला त्या महागाईबद्दल, त्या असलेल्या विकासाबद्दल काही देणं घेणं नाही. मला आमचं कुटुंब पाहायचंय हे जर तुमचे विचार असेल तर हे सर्वसामान्यांना कसे परवडतील? म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही ट्विट केलेलं आहे त्यांनी हेच सांगितलंय की तुमचा कल हा तुम्ही तुमची साईड चेंज करून आता घरापर्यंत आलेले आहात आणि यालाच भ्रमिष्टपणा म्हणतात, हे जे त्यांनी वाक्य वापरलेलं आहे या अर्थानं ते योग्य आहे.
दुसरा एक मुद्दा असा आहे की अजित पवार सातत्याने एक मुद्दा बाहेर आणतात. दोन हजार एकोणीसला भाजपसोबत जाण्यासाठी अमित शहाची आणि शरद पवारांची एका मोठ्या उद्योगपतींच्या घरी बैठक झाली होती आणि ही बैठक झाल्यानंतर पुन्हा जेव्हा शरद पवार मुंबईला आले त्यावेळेला त्यांनी शरद शब्द फिरवला असं सुद्धा अजित पवार सांगतात. याला प्रतिक्रिया देताना शरद पवार म्हणाले की चर्चा होत राहतात पण अंतिम रिझल्ट काय होता.
आणि अजित पवार त्यावर असं म्हणाले होते की अमित शहानी म्हटलं होतं शब्द दिला तर तो पाळा, म्हणून मी पहाटेची शपथविधी घेतोय.
नक्की आहे ते. यांच्या बैठका अनेक वेळा झालेल्या आहेत, अनेक वेळा बैठक झाल्या तर ह्या बैठका आपण किती जरी म्हणलं की ऑफ the record बैठक होत्या किंवा गुप्त बैठक होत्या, आजचा जमाना हा ॲडव्हान्स झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी हा C C T V footage मिळू शकतं, सर्व मिळू शकतं, काढायचं तर सर्व निघू शकतं. परंतु तिथं दिलेला शब्द, तिथं बोललेलं वाक्य, शरद पवार साहेबांबद्दलचं लोकांमध्ये हा जो काही समज आहे तो पुन्हा त्यांनी सिद्ध करून दाखवला की शरद पवार पूर्वेला जायचं असेल तर पश्चिमेकडे पश्चिमेला चाललो म्हणून सांगतात. ही त्यांची जी काही पहिल्यापासूनची नीती आहे, म्हणून त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. आणि अजितदादासारखा माणूस दिलेला शब्द पाळणारा असल्यामुळं त्यांनी येऊन शपथ घेतली. हे शरद पवार साहेबांनी अमित शहाला दिलेल्या शब्दानुसार शपथ घेतली, म्हणून यात हे खोटं बोललेलं नाही हे शरद पवारांनाही माहिती. परंतु आज राजकारणामध्ये जर ते सत्य जर समोर आलं तर त्यांच्या असलेल्या काही जो काही त्यांच्याबद्दलचं असलेलं पाठबळ ते सुद्धा त्यांच्यापासून निघण्याची त्यांना भीती आहे, म्हणून त्यांनी आता ही भुमजाची भूमिका घेतलेली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे सहकारी संदीपान भुमरे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता त्यांचा फॉर्म भरायला स्वतः मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. उदय सामंत असतील, शंभूराजे देसाई सुद्धा असतील. रॅलीने ही मिरवणूक क्रांती चौकपासून सुरू होईल. गुलमंडीवर माननीय मुख्यमंत्री सर्व शिवसैनिकांना संबोधित, मतदारांना संबोधित करतील.
एक सेकंड.
त्यानंतर ते फॉर्म भरायला जातील.
हो.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जी काही शिवसैनिकांची नाराजगी आहे, आपल्या माध्यमातून जी कळालं की त्यांनी नाराजी व्यक्त केली, त्या संदर्भामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याचं मनोदय व्यक्त केलेला आहे, त्यांच्याशी ते चर्चा करतील. एक मात्र निश्चित आहे, शिवसेना ही नारायण राणे साहेबांसोबत आहे. महायुती असल्यामुळं ती सीट आम्ही प्रचंड मताने निवडून आणू असा निर्धार सर्वच शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी अजितदादांची असेल, यांनी हे घेतलेला सर्वांनी घेतलेला संकल्प आहे. म्हणून असलेले वादसुद्धा तातडीने मिटवण्यात येतील, त्याबद्दल चिंता करण्याचं काही कारण नाही.
नितीन पाटील त्यांना दक्षिण मुंबईची जागा आपण देणार आहात लोकसभेसाठी आणि त्यामुळं आता पुन्हा एकदा शिवसैनिकांमध्येही गोंधळ आहे आणि खरंच ही इन्कमिंग होणार आहे का तुमच्याकडे, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय.
उबाठा गटाचे अनेक कार्यकर्ते या निवडणुकीच्या काळामध्ये शिवसेनेकडे येण्यास उत्सुक आहेत. अनेक नेते असतील, आमदार असतील आणि हे इन्कमिंग सुरू असताना त्यात आता आपल्याच माध्यमातून मला मिलिंद नार्वेकरांचं नाव कळालंय. मिलिंद नार्वेकर सुद्धा अनेक वर्षापासून मातोश्रीशी संबंधित आहे हे महाराष्ट्राला माहिती, आणि जर ते येत असतील तर निश्चित त्यांचं स्वागत आहे. परंतु अधिकृतपणे आतापर्यंतच्या माहितीप्रमाणे आमचा त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचा संपर्क नाही किंवा आम्ही कोणीही त्यांच्याशी संपर्क केलेला नाही. पण जर ते आले तर निश्चित आम्ही त्यांचं स्वागत करू.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की उद्धव ठाकरे टॉपचे नालायक आहेत, जर सर्वे केला तर उद्धव ठाकरे त्यामध्ये नालायक दिसतील करतील.
चंद्रकर
बावनकुळे.
बावनकुळे यांनी जे काही स्टेटमेंट केले ते त्यांचं वैयक्तिक त्यांनी केलेलं टीका आहे. परंतु काल ज्या पद्धतीनं उबाठा गटाचे नेते माननीय उद्धव ठाकरे जे बोलले ते सुद्धा संयुक्तिक नव्हतं. माझ्या मुलाचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब त्याला तयार करतायत, याचा अर्थ सर्वसामान्य शिवसैनिकाला कळालेला नाही. मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी जर देवेंद्र फडणवीसाकडे जर तुम्हाला जर क्लास घ्यावा लागत असतील तर तुमच्याकडे असलेल्या इतर कार्यकर्त्यांनी कुणाच्या तोंडाकडे पाहावं हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होत चाललेला आहे. म्हणून हे राजकारण पक्ष पातळीवर न जाता हे राजकारण आता कुटुंबापर्यंत मर्यादित होतंय. माझ्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेईल, त्यांच्याबरोबर मी युती करेल असा जर तुमचा समज असेल तर तोही मला वाटतं शिवसैनिकाला रुचणारा नाही. ज्या स्वाभिमानानं ज्या ज्यांना विरोध करून ही शिवसेना उभी राहिलेली आहे त्यांच्याबरोबर केलेली युती हीच लोकांना मुळात पसंत पडलेली नव्हती आणि त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा युती करून त्यांच्याच मांडीवर जाऊन जे बसलाय त्याच्यामुळं तुमच्याबद्दलची असलेला विश्वास हा आता गमावलेला दिसतोय. एक काळ असा होता की तुमच्या बद्दल किंवा इतरांबद्दल सुद्धा बोलायची हिंमत नव्हती, पण आता प्रत्येक जण तो तुमच्यावर कॉमेंट्स करायला लागला. या याचा अर्थ असा होतोय की तुम्ही तुमची नैतिकता गमावलेली आहे.
उद्धव ठाकरेंना भ्रमिष्ठ तुम्ही म्हणाला होता, त्यावर अंबादास दानवेंचं म्हणणं आहे, तुम्ही म्हणजे तुमचे पक्षेश्वर, की उद्धव साहेबांना तुम्ही भ्रमिष्ठ म्हणत असाल तर मग तुम्ही महाभ्रमिष्ठ आणि ठार वेडे झालेला आहात.
<laughs> हे काही उत्तर झालं का? एकीकडे म्हणायचं की आम्ही आमचं बंद खोलीत चर्चा केली, तिथं आम्हाला वेगळं आश्वासन दिलं होतं. दुसरीकडे सांगायचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेगळं आश्वासन दिलं होतं आणि त्याला खोली म्हणू नका, त्याला मंदिर म्हणा. मग त्याला मंदिर म्हणलं तर ते मंदिर सोडून मातोश्री टू मध्ये जाण्याचं कारण काय, हाही मोठा प्रश्न उपस्थित होतो. जर ज्या ज्याला आपण आधाराचं स्थान किंवा आपलं मंदिर म्हणतो ते मंदिर सोडून आपण मातोश्री टू मध्ये जातो आणि चर्चा करायला मातोश्री वन मध्ये येतो. हे ही गणितं सुद्धा लोकांना कळत नाहीत ना, म्हणून भ्रमिष्ठ सारखं बोलणं हे सुद्धा मला वाटतं काही गैर नाही.
नाशिकची जागा आणखी.
केलं आणि देवेंद्र फडणवीसांना ज्युनियर असलेल्या एकनाथ शिंदेच्या हाताखाली काम करावं लागतंय असं माननीय आपले मित्र संजय राऊत.
संजय राऊतला माहीत नाहीये. संजय राऊत हा सगळं क कथोकल्पित गोष्टी सांगत असतो. जी ताकद एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवली ती यापूर्वी कधीही कुणीही दाखवलेली नाही. आणि जो माणूस लढवय्या आहे त्या लढवयाला त्याच्या त्या लढवयाचं मेडल मिळालं पाहिजे, त्या पद्धतीने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. आम्ही काही मागितलं नव्हतं त्यांना, पण त्याने दिलंय. आणि आज पाहिलं तर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब टॉपर म्हणून, हे करोनामध्ये व्ही सी घे घेणारा मुख्यमंत्री नाही आहे, तर हा टॉपर जनतेत जाऊन आज आपलं अस्तित्व त्याने निर्माण केले. म्हणून नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, हे सर्व नेते असतील भाजपचे, ते आज देवेंद्र फडणवीसासहित सर्वजण एकनाथ शिंदे साहेबांना एक सन्मान देतात. त्याच्या मागचं कारण एक आहे, त्यांनी केलेला त्याग आणि त्यांचं काम करण्याची असलेली पद्धत.
विचार.
मोदी शहा यांनी फडणवीसांचे पंख छाटले, राऊत म्हणतात.
मोदी शहानी त्यांचे पंख छाटलेत का तर त्यांना गरुड झेप घेणार घेणार आहेत, या बाबतीची चर्चा करण्याचा अधिकार संजय राऊतला दिलाय कोणी? उबाठा गटाच्या फोडीमध्ये तुम्ही सर्वात मोठा हात तुमचा होता. शरद पवारची राष्ट्रवादी फोडण्यामध्ये सर्वात मोठा हात तुमचा होता आणि म्हणून तुम्ही इतरांच्या पंख छाटण्यावर चर्चा करण्यापेक्षा तुम्ही कुणाकुणाचे आता पंख छाटायचे बाकी ठेवलेले आहेत यावर चर्चा केली तर बरं होईल.
उद्धव ठाकरे यांना आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं होतं असं बावनकुळे म्हणाले. उद्धव ठाकरे यांना आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं होतं असं बावनकुळे यांनी वक्तव्य केलं.
आदित्य ठाकरे अत्यंत सिनियर नेता आहे, त्यांना मुख्यमंत्री केल्याशिवाय महाराष्ट्र पुढे गेला नसता आज असा कदाचित त्यांचा समज असावा.
बरं, तुम्ही इथे उमेदवारी जाहीर केली काल आणि त्यानंतर तुमच्याच पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी एक फेसबुक पोस्ट टाकली आहे, तुम्ही वाचली असेल.
तुमच्याकडून जिल्हा
दुसरे जे इच्छुक विनोद पाटील होते त्यांनी असा आरोप केलाय की दोन आमदारांनी माझा तिकीट कापलं, माझा पत्ता कट केला, रोल कोणाकडे आहे समजेलच तुम्हाला. कसं बघताय तुम्ही, इथे सगळी नाराजी आहे त्याबाबत?
नाही, तुमच्या
उमेदवार असतात, उमेदवार हे अशी नाराजी व्यक्त करत असतात. ज्यांना मिळालं तो खुश असतो, ज्यांना मिळालं नाही तो आरोप करत असतो. त्या पद्धतीने त्यांनी कदाचित आरोप केला असावा. आणि जिल्हा प्रमुखांनी जी काही पोस्ट केली होती मला वाटतं पंधरा मिनिटात त्यांनी डिलीट केली पण आहे. म्हणून त्यांच्या मनातल्या थोडी खदखद थोडी व्यक्त करायचा प्रयत्न केला, परंतु ते सर्वजण आम्ही बरोबर काम करणार आहोत.
पण ही नाराजी निवडणुकीत त्रास देऊ शकते ना तुम्हाला?
नाही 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 असं काही नसतं. उमेदवारी डिक्लेअर होईपर्यंत ही नाराजगी असते, नंतर सर्वजण मिळून काम करतात आणि आताही सर्वजण मिळून आम्ही काम करणार आहोत.
विनोद पाटील तुमच्या पक्षाचा नाही आहे ना?
आता विनोद पाटील आमच्या पक्षाचा आहे की नाही आता ते त्यांनी ठरवायचे. जेव्हा उमेदवारी मा मागितली याचा अर्थ त्यांनी पक्षाशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर ते पक्ष आले तर त्यांचं स्वागतच आहे.
ठीक, ओके. विचार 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 विचार.
है क्या किसका क्वेश्चन है तात्या?
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, JANHITWADI NEWS.